Audio Jungle.
घोंसा येथे आरोग्य व नेत्र तपासणी शिबिरात उत्स्फूर्त प्रतिसाद. समाजसेवी विजय चोरडिया यांच्या वाढदिवसानिमित्त स्तुत्य उपक्रम. मोफत नेत्र तपासणी, शस्त्रक्रिया व चष्मा वाटप. वणी येथे डोळ्यात दाटलेल्या काळ्या कुट्ट अंधारातून उद्याच्या उज्ज्वल भविष्याची स्वप्ने पाहणाऱ्या व्यक्तींना नेत्रदानाच्या माध्यमातून हे जग सुंदर आहे हे दाखवणारा समाजसेवक विजयबाबू चोरडिया यांच्या वाढदिवसानिमित्त कस्तुरबा हॉस्पिटल सेवाग्राम तथा चोरडिया हॉस्पिटल वणी यांच्या वतीने घोंसा येथील संत गजानन महाराज देवस्थान येथे नेत्र तपासणी शिबिर आयोजित करण्यात आले. यावेळी समाजसेवी विजयबाबू चोरडिया म्हणाले, सध्याच्या काळात बदलणारी जीवनशैली, अनियमित दिनचर्या, प्रदूषण आणि वाढलेला मानसिक तणाव यामुळे बहुतेक लोकांना डोळ्याच्या त्रासाला सामोरे जावे लागत आहे. काही असेही दुर्दैवी असतात की ज्यांच्या आयुष्यात कायमचा अंधार असतो. अशा अंधारलेल्या लोकांच्या आयुष्यात नेत्रदानाने प्रकाश आणता येतो. त्यांना हे सुंदर जग पाहण्याची संधी देता येते. त्यासाठी नेत्रदानाचे महत्त्व लक्षात घेऊन जग न पाहिलेल्या व्यक्तींना नेत्रदान करून त्यांना हे सुंदर जग पाहण्याची संधी देणे ही काळाची गरज आहे. या नेत्र तपासणी शिबिरावेळी घोंसा परिसरातील वृद्ध पुरुष, महिलांच्या डोळ्याची मोठ्या प्रमाणात तपासणी करण्यात आली. M G M news network, Manoj Navale, Ghonsa, Wani.
आहे. याच्या अगोदर जे शिबिर झालेले आहे चार ठिकाणी, त्याच्यामध्ये छत्तीसशे लोकांचे ट्रीटमेंट झाले. त्यांचे छत्तीसशे लोकांचे चष्मे व जवळपास तीनशे सत्तर लोकांचे, प्रत्येक गावामधून नव्वद लोकांचा जवळपास ॲव्हरेजमध्ये पेशंट निघालेले आहे. अशा लोकांना आता या सृष्टीला आपल्या दृष्टीनं योग्य पाहता येईल आणि त्याचे सण वगैरे आनंदितपणे ते साजरे करू करू शकत. इथं आलेल्या सर्व रुग्णांना माझ्या शुभेच्छा आहे. त्यांनी व्यवस्थित या ऑपरेशनचे लाभ घ्यावे. आपली जे उपचार आहे ते एकदम योग्य पद्धतीने होईल आणि कुठल्याही यांच्या उपचारामध्ये कुठलीही अडचण नाही. हा पूर्णतः निशुल्क राहील आणि त्यांना सर्वांना सुखरूप घरून आणि आणून सोडण्याची जबाबदारी आमची आहे. आणि याच्याशी व्यतिरिक्तही त्यांना आपण सांगितले आहे की त्यांचे इतर कोणते आजार असेल त्या संदर्भात यांना आपण त्यांना निशुल्कपणे पूर्ण मदत करू. ह्या सर्व बाबींचा विचार करून आपण जनसामान्याच्या सेवेचे कार्य करत आहोत आणि ईश्वरचरणी आणि सर्व रुग्णांच्या चरणी मी नतमस्तक होऊन त्यांचा आशीर्वाद मागतो की माझ्या हाताने सतत असेच जीवनात जनसेवेचे कार्य होत होत राहावे, एवढंच सांगून मी माझ्या शब्दांना विराम देतो.
या ठिकाणी खरं तर महिलांमध्ये कॅन्सरचा आजार मोठ्या प्रमाणात वाढत आहे, त्या संदर्भाने या शिबिरामध्ये काही आयोजन आहे?
या शिबिरामध्ये कॅन्सरच्या संदर्भित आजार नाही, पण ते मला वैयक्तिक भेटून त्यांच्या उपचारासाठी मी त्यांना पूर्ण मदत करेल आणि कॅन्सरच्या योग्य ठिकाणी त्यांचा जेव्हा जिथं त्यांचा उपचार होऊ शकेल तिथं पाठवून ते आपण पूर्ण करू.
अ, या- आपण गेल्या कित्येक वर्षापासून शिबिराला आयोजित करत असतात. अ, या शिबिरामध्ये नेमके किती पेशंट आजपर्यंत बरे झाले आहे, त्या संदर्भात काय सांगाल प्रेक्षकांना?
जवळपास मला वाटतंय पाच एक वर्षापासून तर सतत हे कॅम्प चालू आहे. वर्षातून आम्ही तीन कॅम्प तर नेहमी घेत असतो, पण यावेळेस आता या दोन महिन्यात जवळपास हा पा- पाचवा कॅम्प आहे आणि आणखी तीन कॅम्प आमचे होणार आहे. आता याच्यानंतरचा कॅम्प माथार्जुनला आहे. या शिबिराच्या माध्यमातून मला वाटतंय की जवळपास आपण बारा तेरा हजार लोकांना चष्मे आणि नाही म्हटलं तरी आपण जवळपास अं, दीड एक हजार लोकांचे अं, योग्यरित्या मोतीबिंदू शस्त्रक्रियाचे ऑपरेशन व्यवस्थित पाड पार पाडलेले आहे. पण ग्रामीणमध्ये एक शोकांतिका पण आहे पण आहे की अनेक ग्रामीणमध्ये मी पाहतो परिस्थिती, मागच्या वेळेस ऑपरेशन होऊन रुग्ण आले तर त्या रुग्णांना घेण्यासाठी, त्यांची विचारणा करण्यासाठी त्यांचे मुलं, अं, त्यांच्या परिवारातली लोक सहसा खूप काही येत नाही. ते म्हातारे स्वतःच आपल्या भरोश्यावर, ईश्वराच्या भरोश्यावर गाडी घोड्याने, बसने येतात आणि आपला उपचार करून जातात. म्हणून आम्ही तेव्हापासून आम्ही बघितलं का बरेच लोकांचे अं, पोरं बाळं त्यांना घे- घ्यायला सुद्धा येत नाही, तर अशा सर्व लोकांना घरपोच आम्ही व्यवस्थित पोहोचवतो आहे. असे अनेक उदाहरण ग्रामीणमध्ये आहे. व्यसनामुळे आपण पाहतोय की परिस्थिती खा फार येणाऱ्या काळाची कठीण दिसते. या सर्व गोष्टीवर कुठेतरी आळा बसण्याची गरज आहे आणि सरकारने याच्यावर गंभीरतेने लक्ष द्यावं. सरकारने अनेक उपाययोजना केलेल्या आहे, पण त्या पुरेशा नाही आहे. नाही तर पुढचं भविष्य आपल्या ग्रामीणातला आणखी अं, खराब होईल आणि आपले जे आई वडील धरी मंडळी आहे त्यांचं जीवन जगणं खूप कठीण होईल. आज आपण पाहतो की बऱ्याच ठिकाणी लोक वृद्धाश्रमचा आसरा घेत आहे, पण हे नको व्हायला पाहिजे सर्व. याची काळजी घेण्यासाठी सरकारने याच्यासाठी नवीन नियम, नवीन कानून, आणखी काही भर जे काही लागत असेल त्या सर्व बाबींना कंट्रोल करण्यासाठी त्याच्यावर उपाययोजना कराव्या. एवढंच.
नक्कीच हे होते विजय बाबूजी चोरडिया. गेल्या कित्येक वर्षापासून सामाजिक कार्यात या असो या राजकारणात असो सक्रिय माणूस म्हणून यांना ओळखले जाते. सरकारने कुठेतरी आरोग्याविषयी एक उपाययोजना करावी, त्याकरिता देखील विजयबाबू चोरडिया यांचे मत आहे. Manoj Navale, M G news, Ghonsa, Wani.